नमस्कार मित्रांनो, आज आपण ऑर्डर केले आहेत Meeshoवरून दोन पार्सल, जे की आपल्या डेली लाईफमध्ये आपल्याला युजफुल असू शकतात. एक त्याला आपण अनबॉक्स करूयात, बघू तुम्हाला पण याचा उपयोग होतो का नाही किंवा मलाही होतो का नाही, जसं एक्सपेक्ट केलं तसं भेटतंय का नाही. एक आहे मिरर स्टिकर, जे की स्क्वेअरच्या शेपमध्ये आहेत, आपण ते ऑर्डर केलेत, बघू शकता. दुसरं पार्सल एक ओपन करूया आपण, ज्याच्यामध्ये मी ॲक्च्युअलमध्ये छोट्या फ्रेम्स ऑर्डर केल्या होत्या, ज्या की इथे मी लावणार होतो, पण ह्या असं बघायला असं वाटतं की खूपच छोट्या आहेत. बघू आपण काय होतंय, बघू तुम्ही ऑर्डर केलं पाहिजे या नाही ते बघू. अरे यार, थोडं जास्त छोटं नाही झालं, फोटोमध्ये जास्त मोठे होते. चला आपण मिरर स्टिकर पहिले अनबॉक्स करू. आता मिरर स्टिकर पण थोडे छोटे दिसत आहेत आपल्याकडे सध्या. हे मी जसं एक्सपेक्टेड करतोय तसं जर आपल्याला दिसलं तर चांगलीच गोष्ट आहे. याच्यावरती क्लिअर असली पाहिजे, पण काही निघत तर नाहीये, असं तर काही दिसणार तर नाही. मागे जे चिटकवायचं आहे ब्ल्यू कलरच्या साईडने ग्लू मध्ये आहे. ठीक आहे, आपण हे डायरेक्ट तुम्हाला लावून दाखवू, लावल्यावर कसं दिसतं आपण बघूया. तर फ्रेम बी अनबॉक्स करू आपण. ओके, फ्रेम सोबत आपल्याला डबल टेप पण भेटला आहे, जो की हेल्प करेल आपल्याला ह्या फ्रेम्स चिटकवायला. 1 2 3 4 5 6, 6 छोट्या फ्रेम्स इथं भेटलेल्या आहे आपल्याला. ठीक आहे, वाइब्स, गुड वाइब्स. ओके, असं आहे, गुड वाइब्स. ठीक आहे, क्वालिटी ठीक आहे.
एकदा लावून बघू आपण डायरेक्ट. तर मित्रांनो, तुम्ही असं काही ऑर्डर करत असाल तर हा व्हिडिओ नक्की बघा आणि यातून आयडिया घ्या. जसं एक्सपेक्टेड आपल्याला इमेजवर दिसतं तसं तर नाही भेटत एक्झॅक्टली. ओके, ही वरची लेअर निघते बघा. ओके, क्लिअर तर दिसतंय, थोडं क्लिअर तर दिसतंय. लावल्यानंतर कसं दिसतं ते बघू आपण, लावून बघू आपण डायरेक्टली. ते मी ॲक्च्युली माझ्या वॉशरूममध्ये लावणार आहे, जिथे मी फ्रेश वगैरे होईल. याची प्राईस मला काहीतरी 73च्या जवळपास भेटली आहे. 73मध्ये मला हे भेटले 1 2 3 4 5 6 7, 7 हे भेटलेत. याची प्राईस मी विसरलो आहे ॲक्च्युली. फ्रेमची प्राईस आहे, प्राईस मेन्शन नाही इथे. याच्यावर पण प्राईस मेन्शन नाही गाईज, मी चेक करून सांगतो तुम्हाला. ठीक आहे, फ्रेम्स थोड्या मला छोट्या वाटतात, बाकी क्वालिटी चांगली आहे. छोट्याच्या हिशोबाने तर लावलं तर मग कसं दिसतील काय माहिती, बघू लावून. तर सुरुवात करू आपण आपल्या मिरर स्टिकरपासून. आपण त्याला मिरर स्टिकर लावूया आता. मिरर स्टिकर लावल्यानंतर सांगतो मी तुम्हाला क्वालिटी अँड क्वांटिटी. तर मित्रांनो, आपण आपले पहिले दोन स्टिकर लावलेत, ते परफेक्टली स्टिक पण झालेत वॉलला. आपण बाकीचे लावूयात आणि मग तुम्हाला फायनल लुक दाखवूया. तर मित्रांनो, सगळे स्टिकर आपले लागलेले. तर चला एक एक वरच्या स्टिकरचा आपण काढून फायनल लुक बघूया आता. 4, हे फिफ्थ निघणार, हे सिक्स्थ आणि हे सेवन्थ. वाव, हां, काही चांगलं दिसतंय, वर्थ it आहे. 75 रुपीजच्या आसपास मला भेटलं तर 73 और 75. थोडंसं साईडने ब्लर दिसेल. तुम्हाला सांगू इच्छितो, माझ्या वॉशरूममध्ये जे आहे ते टाईल्स आहे मागे, तर टाईल्समुळं ते बरोबर प्रॉपरली चिटकलं आहे. थोडं थोडं कॉर्नर्समध्ये तुम्हाला बरोबर दिसणार नाही, पण ठीक आहे. डबल टेपनेच आपलं हे लागले बरोबर बरोबर सेंटरला आहे ना. फ्रेम लागल्यानंतर कशा दिसत आहेत मला कमेंटमध्ये सांगा कशा दिसत आहेत. ॲक्च्युअलमध्ये इमेजमध्ये थोड्या जास्त मोठ्या वाटत होत्या, पण रिअलमध्ये थोड्या छोट्या आहेत, पण बाकी तर लुक ओव्हरऑल गुड आहे. तुम्हाला कशी वाटली मला सांगा कमेंटमध्ये. Thank you guys, thank you so much.